ऑनलाईन फसवणुकीचा आणखी एक धक्कादायक प्रकार. वॉशिंग मशीन दुरुस्तीसाठी गुगलवर नंबर शोधणं एका डॉक्टर पत्नीसाठी महागात ठरलंय. सायबर भामट्याने APK फाईलच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यातून तब्बल 2,63,788 रुपये लंपास केले. हा प्रकार 17 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास नाशिकच्या N3 CIDCO भागात घडलाय. फिर्यादी आरती महेंद्र सोनूने, वय 28 वर्ष, राहणार अस्मिता अपार्टमेंट N3, यांची वॉशिंग मशीन महिनाभर बंद पडली होती. 12 सप्टेंबरला त्यांनी गुगलवर सॅमसंग सर्व्हिस असे सर्च केले आणि वेबसाईटवरील क्रमांकावर कॉल केला. समोरच्याने मी दुसऱ्या नंबरवरून कॉल करतो असं सांगून नंतर फोन करून रिपेअर सर्व्हिस नावाची एक APK file पाठवली. त्यावर क्लिक करून आरती यांनी आपली माहिती भरली. बामट्याने फक्त 5 रुपयांचं पेमेंट करण्यास सांगितलं. पेमेंट फेल झाल्यानंतर मीच पेमेंट करतो, तुम्ही मला नंतर द्या असं सांगत त्याने मोबाईलवर हॅकिंगचा डाव खेळला. फक्त एका तासात त्याने बँक खात्यातून 1 रुपया क्रेडिट डेबिट करून सिस्टम तपासली आणि पुढच्या दीड तासात पाच टप्प्यात तब्बल 2,63,788 रुपये उडवले. आरती यांनी तात्काळ NCCRP पोर्टलवर तक्रार नोंदवली आणि त्यानंतर पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक अशोक भंडारे करीत आहेत. The police news bureau, Nashik.